श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जानेवारी आणि उद्या आहे पुत्रदा एकादशी. पंचांगानुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही उद्या 21 जानेवारी 2024ला आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी भगवान विष्णू यांना समर्पित असते. या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. आपल्याला माहीत आहेत की विष्णू जे आहेत तर ते या सृष्टीचे चालक आहेत. ही जी सृष्टी आहे तर ती विष्णू चालवतात. तर अशा या विष्णूंचा हा दिवस असतो आणि यामुळे आपल्याला या दिवशी काही चुका या अजिबात करायच्या नाहीत. तुम्ही एकादशीचे व्रत केले, उपवास केला तर त्याचे फळ हे तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. परंतु तुम्हाला व्रत करता आले नाही, उपवास करणे शक्य झाले नाही तरीही चालेल. तुम्ही व्रत उपवास करणार नसाल तरीसुद्धा तुम्हाला काही नियम हे पाळायचे आहेत. तुमच्याकडून काही चुका या अजिबात होऊ देऊ नका, नाहीतर आपल्याला दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. आणि आपण कधी कधी म्हणत असतो की असं माझ्याकडून काय चुकलं की ज्याच्यामुळे मला एवढे कष्ट सोसावे लागत आहेत किंवा माझ्या मागे एवढे भोग लागलेले आहेत. परंतु न कळतपणे आपल्याकडून अशा काही चुका अशा ठराविक तिथींना होत असतात ज्यामुळे आपल्याला त्याचे हे दुष्परिणाम भोगायला लागत असतात. तर आपल्याला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत. पौष महिन्यातील ही जी एकादशी तिथी आहे तर ही 20 जानेवारीला संध्याकाळी 7:26 सुरू होईल आणि 21 जानेवारीला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:26 याची समाप्ती होणार आहे. म्हणजे 20 तारखेला सुरू होईल आणि 21 तारखेला संपेल आणि उदय तिथीनुसार ही एकादशी 21 जानेवारीला आहे. जे कोणी उपवास करणार आहेत तर उपवास सोडण्याची वेळ, ज्याला आपण पारण वेळ म्हणतो, तर ती आहे 22 जानेवारीला सकाळी 7:14 ते 9:21. तर तुम्ही उपवास केला तर अतिशय चांगलं, कारण पुत्रदा एकादशी जी आहे तर ती अपत्य प्राप्तीसाठी अतिशय खास मानली जाते. ज्यांना अपत्य नाही तर अशा नवरा बायकोने जर हे व्रत केले तर त्यांना अपत्य प्राप्ती होते. त्याप्रमाणेच ज्यांना अपत्य आहे तर त्यांनी आपल्या मुलांची बौद्धिक वाढ व्हावी, आपली मुले तेजस्वी आणि बुद्धिमान व्हावी, तर यासाठी सुद्धा या एकादशीचं व्रत जरी केलं तरीसुद्धा चालेल. परंतु तुम्हाला जर व्रत उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही एक वेळ करू नका. परंतु या काही चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. तर या चुका कोणत्या हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया की कोणत्या चुका आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. तर त्यामधील सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपण ज्या तुळशीला रोज पाणी घालत असतो, जिची रोज विधिवत पूजा करत असतो, तिला मात्र आपल्याला एकादशी तिथीला पाणी घालायचं नाही. या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला कोणत्याच एकादशीला करायच्या नाहीत. तुळशीला पाणी घालू नये. प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये तुळस जी आहे तर ती असतेच. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असतो, परंतु एकादशीला माता लक्ष्मी म्हणजेच तुळशीचे निर्जला व्रत असते आणि ती सुद्धा विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते आणि यामुळेच आपल्याला उद्या पुत्रदा एकादशीला तुळशीला अजिबात पाणी घालायचं नाही. जर आपण पाणी घातले तर तुळशी मातेचे व्रत जे आहे तर ते मोडण्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता ही चूकसुद्धा बऱ्याच जणांना माहीत नसल्यामुळे बऱ्याच जणांकडून होत असते, त्यामुळे ही चूक करू नका की तुळशीला पाणी घालू नका. त्याप्रमाणेच आपल्याला तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नाही. तुम्हाला जी काही तुळशीपत्रे लागत आहेत नैवेद्यावरती ठेवण्यासाठी किंवा एकादशीच्या व्रत उपवासासाठी, तर ही तुळशीपत्रे आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. यानंतर आपल्याला तुळशीजवळची जागा जी आहे तर ती स्वच्छ ठेवायची आहे, तेथे अस्वच्छता ठेवायची नाही. त्या ठिकाणी अजिबात घाण असायला नको याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुळशीजवळ आपल्याला कधीही चप्पल, बूट तर या गोष्टीसुद्धा ठेवायच्या नाहीत, कारण यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते. तर हा नियमसुद्धा एकादशीला आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. त्याप्रमाणेच आपल्याला तुळशीची पाने तोडायची नाहीत. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंना तुळस जी आहे तर ती अर्पण करायची आहे, परंतु ही जी पाने असणार आहेत तर आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. एकादशीच्या दिवशी मात्र आपल्याला ही पाने चुकूनही तोडायची नाहीत. बघा, श्रीहरी विष्णू जो नैवेद्य आहे तर तुळशीपत्राशिवाय जर आपण नैवेद्य दाखवला तर तो मान्य होत नाही, कारण श्रीहरी विष्णू तुळशीपत्राशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. परंतु या दिवशी मात्र आपल्याला ही पाने तोडायची नाहीत, कारण या दिवशी जर पाने तोडली तर आपल्या तुळशीचा उपवास मोडतो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यामुळे आपल्याला ही चूकसुद्धा करायची नाहीत. पाने तोडताना कधीही तुम्ही पाने तोडताना नखांनी तोडायची नाहीत, तसेच सौभाग्यवतींनी सुद्धा तुळशीची पाने तोडू नयेत. त्याप्रमाणेच तुम्हाला अजून एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे काळे कपडे घालू नका. एकादशीला आपल्याला काळे कपडे परिधान करायचे नाहीत. तुम्ही इतर वेळेला करू शकता, परंतु एकादशीच्या दिवशी मात्र काळे वस्त्र जे आहे तर ते आपण परिधान करायचे नाहीत. तुम्ही तुळशीची या दिवशी पूजा करायची आहे, वरूनच तिला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर तिला आपण अगरबत्तीने ओवाळायचं आहे, तिच्याजवळ दिवा लावायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, परंतु तिला स्पर्श मात्र करायचा नाही. त्याप्रमाणेच आपल्याला काही गोष्टी या आहारामध्ये सुद्धा पाळायच्या आहेत, काही पदार्थ हे आपल्याला खायचे नाहीत. त्यापैकी पहिलं म्हणजे तांदूळ आहे. बघा, काही जणांच्या घरी डेली भात असतो, रोज भात हा खाल्ला जातो, परंतु एकादशीच्या दिवशी मात्र भात खाऊ नका, कारण तांदूळ जो आहे तर तो तामसिक पदार्थामध्ये येतो आणि या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करणे तर हे वर्ज्य मानलेले आहे, त्यामुळे आपल्याला भात खायचा नाही. तसेच तांदळापासून बनवलेले कोणतेच पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. ज्यांचा उपवास आहे तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही, कारण ते भात खाणारच नाहीत. परंतु तुम्ही उपवास करत नसाल तरीही तुम्हाला भात जो आहे तर तो या दिवशी खायचा नाही. तसेच खरं तर एकादशीचे नियम हे 3 दिवस पाळायचे असतात, म्हणजे एकादशीचा दिवस, त्याच्या दुसरा दिवस आणि आदला दिवस. सूर्यास्तानंतर आदल्या दिवसापासून आपल्याला हे जे नियम आहेत तर ते पाळायचे असतात. त्याप्रमाणेच आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ तसेच तळलेले पदार्थ तर हे सुद्धा वर्ज्य करायचे आहेत. तसेच आपल्याला या दिवशी घेवडा किंवा वालाच्या शेंगा ज्या आहेत तर हे सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. एकादशीच्या दिवशी जर आपण घेवडा खाल्ला तर आपलं जे अपत्य आहे, आपलं जे संतान आहे तर त्यांना त्रास होतो आणि पुत्रदा एकादशी जी आहे तर ती संतान सुखासाठी अतिशय खास मानली जाते. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे की आपल्याला या दिवशी घेवड्याचं सेवन करायचं नाही. त्यासोबतच आपल्याला या दिवशी बारली, वांगी तर या गोष्टीसुद्धा खायच्या नाहीत. वांगी खाल्ल्यामुळे सुद्धा त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतात. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मांसाहाराला आपल्याला स्पर्शसुद्धा करायचा नाही. तर अशा काही साध्या सोप्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला एकादशीच्या दिवशी पाळायच्या असतात. अशा काही गोष्टी जर आपल्याकडून चुकत गेल्या तर त्याचे परिणाम आपल्याला नक्की भोगायला लागतात. आज ना उद्या त्याचे परिणाम आपल्यालाच भोगायला लागतात आणि आपल्या मागे भोग लागत असतात. आपल्याला बरंच काही सोसावं लागतं. त्यामुळे आपल्याला अगोदरपासूनच आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की एकादशी तिथीला कोणतीही एकादशी असेल, बघा एका महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, तर तुम्हाला या एकादशी तिथींना हे जे नियम आहेत, तुळशीच्या बाबतीतले नियम तसेच आपल्या खाण्यापिण्याच्या बाबतीतले जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. तुम्ही व्रत उपवास नाही केला तरी चालेल, परंतु या ज्या चुका आहेत तर त्या मात्र करू नका.